नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे UDID card कसे काढायचे आणि UDID card track कसे करायचे, ते कसे निघणार आहे, आज आपण तेच बघणार आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. सर्वात पहिले तुम्हाला मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझरवर यायचं आहे. क्रोम ब्राउझरवर आल्यानंतर तुम्हाला इथे UDID असे लिहायचे आहे. UDID लिहिल्यानंतर असे येणार. त्यानंतर सर्वात पहिली साईट म्हणजे UDID, इथे क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोरचे पेज असे दिसणार आहे. इथे पूर्ण लोड व्हायला थोडा वेळ लागतो. त्यानंतर पूर्ण लोड होऊ द्यायचा. त्यानंतर असं आल्यानंतर इथं आपण बघू शकतो ही UDIDची नवीन साईट आहे. त्यानंतर इथे आल्यानंतर PWD login याच्यावर क्लिक करायचं बटनीवर. इथे आल्यानंतर आपला नोंदणी क्रमांक म्हणजे UDID क्रमांक किंवा एनरोलमेंट नंबर पण तुम्ही टाकू शकता. तसा मी नंबर आता इथे टाकत आहे. नंबर टाकलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीख तुमची जे पण असेल ते, मी इथं माझी जन्मतारीख टाकली आणि तुम्हाला इथं कॅपचा भरायचा आहे. 10 आणि 3 13 होती मित्रांनो, तर 13 आपण इथे टाकूया. त्यानंतर लॉग इन करूया. तर जन्मतारीख पुन्हा एकदा मला डबल टाकावी लागेल, तर मी ते जन्मतारीख डबल एकदा पुन्हा टाकतो आणि लॉग इन करतो. लॉग इन केलेलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे. आता यांचं पहिले दिव्यांग प्रमाणपत्र होतं आणि त्याच दिव्यांग प्रमाणपत्रावरून यांनी तो फॉर्म भरलेला होता UDIDचा, म्हणून त्यांना असे आले आहे. त्यांना हॉस्पिटलमध्ये जायचं काही काम नव्हतं म्हणून त्यांचं असं आलेलं आहे. आता थोड्याच वेळाने त्यांना त्यांच्या घरी UDID card इथे नाव येणार आहे. आणखी UDID card download, UDID प्रमाणपत्र डाउनलोड असे नाव येणार आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे त्यांची पूर्ण माहिती आहे, ज्यांची नाव, तारीख, जन्मतारीख सर्व आहे, त्यांचा ॲड्रेस पण आहे आणि त्यांना काही अपडेट करायचं असलं ते पण इथं करू शकते. आजची माहिती मित्रांनो कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.